श्रीमती हसीना रसूल तांबोळी यांचा आज मिरज प्रांत ऑफिस येथे सेवानिवृत्ती कार्यक्रम सोहळा संपन्न. येथील हसीना रसूल तांबोळी या मूळच्या कुरुंदवाडच्या. त्यांचे लग्न अगोदरचे नाव हसीना सिनेमान अत्तार असं होतं. त्यांना खानापूर येथील रसूल अहमद तांबोळी यांच्याशी वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचा विवाह झाला. हसीना तांबोळी यांनी सातवीपर्यंत शिक्षण घेतलं. रसूल तांबोळी हे सांगली येथील पुनर्वसन शाखा इथे कायमस्वरूपी तलाठी म्हणून नोकरी करत होते. त्यानंतर काही दिवसांनी रसूल तांबोळी यांचा अपघाती मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबियावर आर्थिक संकट निर्माण होऊ लागली. त्यावेळी हसीना तांबोळी यांचे वडील सिलेमान अत्तार यांनी खूप कष्ट करून जावई रसूल तांबोळी यांच्या जागेवर अनुकंपा तत्वावर लावण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांच्या विनंतीनुसार हसीना तांबोळी यांनी मिरज तहसील कार्यालय इथे शिपाई म्हणून दहा एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव रोजी कार्यरत करण्यात आले. मिरज येथील प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी मिरज प्रांत कार्यालय इथे माननीय हसीना तांबोळी यांचा सरकारी खात्यामध्ये प्रामाणिकपणे व उत्कृष्ट काम केल्याबद्दल शाल, श्रीफळ व फुलांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व त्यांचे कौतुकही केले. तसेच त्यांना गट विमा, रजा रोखीकरण फंड व पेन्शन योजना मंजूर करून देण्यासाठी लागेल ती मदत करून देण्याचं आश्वासन दिले व आर्थिक मदत दिली. त्यांच्याबरोबर काम करणारे नायब तहसीलदार नारायण मोरे, अव्वल कारकून हसन निडोनी तसेच सरचिटणीस ताहेरा डांगे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. सर्वांनी हसीना तांबोळी यांना आयुष्याच्या पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. हसीना तांबोळी यांनी बत्तीस वर्ष मिरज तहसील कार्यालय व प्रांत कार्यालय इथे सर्व्हिस करून आपले कर्तव्य प्रामाणिकपणे बजावले. यावेळी उत्तम दिघे, मिरज प्रांताधिकारी नारायण मोरे, नायब तहसीलदार मिरज, रिटायर नायब तहसीलदार मेहबूब नायकवडी, ताहेरा डांगे, लघुलेखक अव्वल कारकून हसन निडोनी, कुलदीप बनसोडे, रियाज अत्तार तसेच लिपिक सज्जन बहुरे, दीपक माने, मरियम रहिमतपुरे तसेच तलाठी म्हणून नूतन पवार, शशी डोईफोडे, धीरज कोरे आणि शिपाई म्हणून धर्मा कोळी, सुहास मंडले, रवी पारधी, मधु कुल्हाळकर व माळी मामा आदी मान्यवर उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
तांबोळी मॅडम आपल्याकडे शिपाई म्हणून काम करत त्या अनुकंपाखाली त्यांचे मिस्टर सर तलाठी होते आणि त्यांच्यानंतर त्यांची ते अनुकंपाखाली झाले. मग मी आमचं महसूल महसूल संचालक आहे, त्या ठिकाणी त्यांच्या संदर्भात एक पोस्ट आमच्या ग्रुपवर टाकली होती की बाबा निधीमधून काहीतरी यांना मदत करावी कॅन्सरच्या अनुषंगाने. त्यावेळेला मी त्यांना पहिल्यांदा प्राधान्य दिले की बाबा यांचं जे असेल ते मदत यांना देणे द्यावं. तर मी यांना दोन हजार मी लागलं सर्व्हिसला दोन हजार तीनला, तेव्हा मी मिरज तहसील ऑफिसला होती काम त्या ठिकाणी, तेव्हापासून मी त्यांना म्हणजे ओळखतो जवळजवळ असं. म्हणजे माझी सर्व्हिस एकवीस वीस वर्ष झाली, त्यांची तर ब बत्तीस वर्ष सेवा झालेली आहे. तर कामाच्या अनुषंगानं बघितलं तर काम एक सचोटीपणानं आपल्या दिलेल्या अँगलनुसार काम करणं ही त्यांची भूमिका या ठिकाणी राहिली. आता मधल्या काळात त्यांना ते पाच सहा महिन्या पाठीमागं अचानक त्यांना डिटेक्ट झाली बाबा त्या वगैरे घेऊन तीस बत्तीस एक त्यांनी त्या ठिकाणी मात त्याच्यावरती केली बऱ्यापैकी आणि त्यामुळे ते तब्येत वगैरे त्यांची चांगली झाली. मुलगा आहे आणि तो पुढच्या भविष्यामध्ये मुलांच्या आईला व्यवस्थित सांभाळावं शेवटपर्यंत. ते काय पाहतील आपण पण त्यांना वाकवायला पाहिजे. असे उर्वरित आयुष्यात त्यांचं दीर्घायुष्य लाभो ही सदिच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द थांबवतो.
माननीय प्रांतीय अधिकारी साहेब, मोरेगाव साहेब आणि सर्व सहकारी माझे बंधू भगिनी, स्टाफ. बोलायला येत नाही सर.
त्यानिमित्तानं जो आपण निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहे. खरं तर तांबोळी मॅडम यांनी बत्तीस वर्ष सेवा केलेली आहे. तांबोळी मॅडम ह्या खूप प्रामाणिक होत्या. त्या वेळेवर ऑफिसला येणे आणि ऑफिस टाईम संपल्यानंतरच जाणं हा त्यांचा स्वभाव होता व सांगितलेली सर्व कामं प्रामाणिकपणे करणे हे त्यांचं गुण होते. अशा पद्धतीने एक आपल्यातले एक चांगला सहकारी आज आपल्यातून सेवानिवृत्त होऊन जात आहे. त्यांचे उर्वरित आयुष्य हे त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, उर्वरित सर्व आयुष्य सुखाचे, संपन्न आणि समृद्धीचे जावो असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आता त्यांचा मुलगा आहे इथंच उपस्थित, मुलगाही त्यांना व्यवस्थितपणे सांभाळ करेलच, त्यात काही शंका नाही. आणि त्यांना सुद्धा आपण तात्काळ जे काही निवृत्तीनंतरचे लाभ आहेत ते देण्याचा आपण तात्काळ प्रयत्न करणार आहोत.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.